नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर तुमचे स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत दह्याची कढी. कढीसाठी लागणारे साहित्य: 250 ग्रॅम दही, पाणी, 1 चमचा बेसन पीठ, तेल, मिरच्या, लसूण, जिरे, हळद, चवीपुरते मीठ. फोडणीसाठी लागणारे साहित्य: तेल, जिरी, मोहरी, कढीपत्ता, चिरलेली कोथिंबीर, चिरलेला लसूण. आपण आता दही व पाणी एकत्र करून त्याचे ताक बनवून घेतले आहे. मिरच्या, लसूण, जिरे, हळद व मीठ एकत्र मिक्सरला वाटून घेऊयात. कढई गरम झाली की त्यात तेल टाकून घेऊया. तेलामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसूण व बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. त्यातच मिरचीचे वाटण टाकून घेऊ. वाटण चांगले परतले की त्यातच 1 चमचा बेसन पीठ टाकून घेऊ व चांगले मिक्स करून घेऊ व त्यातच वाटणाचे जे पाणी निघाले आहे ते टाकून घेऊ. आता या मिश्रणाला उकळी येऊ देऊ. आता वाटणाला चांगली उकळी आली आहे, त्यामुळे आपले बेसन पीठ चांगले शिजले आहे. आपल्याला ताक टाकल्यावर कढीला उकळी येऊ द्यायची नाही, कारण त्यामुळे कढी फाटते व त्यात शिंतोडे दिसतात. आता आपण यामध्ये ताक टाकून घेऊ व गॅसची आच एकदम मंद करायची आहे व कढी हलवून घेऊ. 2 ते 3 मिनिट कढी अशीच मोहरून घेऊ. मोहरणे म्हणजे उकळी येण्याच्या अगोदरची स्थिती. तुम्ही पाहू शकता आपली कढी चांगली मोहरली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपली कढी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.